आपण सर्वजण अशी situation face केली आहे की जिथे आपल्याला नाही म्हणायचं असते तिथे आपण एक अनामिक प्रेशरखाली हो म्हणतो. मग तो आपल्या कामामधला सहकारी असो जो त्याचे काम तुम्हाला करायला सांगतो, किंवा एखादा मित्र जेव्हा तुम्हाला घरी आराम करायचा असेल तेव्हा तो चल बाहेर जाऊयात असे म्हणतो, किंवा कुटुंबातील एखादा सदस्य तुमच्या वेळेची मागणी करत असतो. नाही म्हणणे शिकणे हे एक महत्त्वाचे स्किल आहे. नाही म्हटले तर तुम्ही वाईट व्यक्ती बनता असे नाही. हे आत्मसन्मान आणि आपल्यासाठी इतरांच्या लिमिट्स निश्चित करणे होय. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला हो म्हणता तेव्हा तुम्ही अति आत्मविश्वास, तणाव आणि संताप स्वतःसाठी निर्माण करता. तर confidence ने आणि gracefully नाही कसे बोलावे याबद्दल ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यांची तुम्ही काळजी घेतली तर मनस्तापापासून आपण स्वतःला वाचू शकतो. चला तर मग पाहूयात काय आहे त्या ट्रिक्स. नाही म्हणण्याची ताकद. नाही म्हटल्याने तुमचा वेळ आणि एनर्जी दोन्ही वाचते. याचा अर्थ इतरांच्या गरजा पूर्ण करत बसण्यापेक्षा तुमच्या गरजा आणि व्हॅल्यूजला प्रायोरिटी दिली पाहिजे. त्याला सेल्फ केअर असं म्हणतात. आणि जेव्हा आपल्याला नाही म्हणायचं असते पण तेव्हा आपण हो म्हणतो, आणि हो म्हटल्याने जो थकवा येतो, चिडचिड होते, मनस्ताप होतो, तो आपण अवॉइड करू शकतो. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एका गोष्टीला हो म्हणता म्हणजे तुम्ही दुसऱ्या गोष्टीला नाही म्हणत असता. जाणीवपूर्वक नाही म्हणणे म्हणजे तुम्ही तुमची ताकद, मानसिक शांतता स्वतःसाठी वापर करणे. नाही म्हणायची काही उदाहरणे आहेत. वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही नाही कसे म्हणू शकता याची काही उदाहरणे पाहूयात. नंबर एक, तुम्हाला एक्स्ट्रा काम करण्यास सांगणाऱ्या एका सहकाऱ्याला तुमचं उत्तर असेल, तुमचं काम करायला काहीच हरकत नाही, परंतु जे काम सध्या माझ्या हातात आहे, माझी ताकद सध्या तेवढंच काम पूर्ण करण्याची आहे. मी जर ओव्हर कॉन्फिडन्समध्ये तुमचं काम करायला घेतले तर ते कमी दर्जाचे होईल आणि तसे मला करायचे नाही. नंबर दोन, तुम्हाला सुट्टीच्या दिवशी घरी राहण्याची इच्छा आहे, पण मित्र म्हणतो चल बाहेर फिरायला जाऊयात. तुमचे उत्तर असेल, आज नको, आज मला थोडा स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. जेव्हा मी फ्रेश असेल, मला एनर्जेटिक वाटेल तेव्हा आपण जाऊयात. नंबर तीन, तुमच्याकडे वेळ आहे का नाही हे न विचारता डायरेक्ट तुमचा एखादा नातेवाईक तुमच्याकडे काहीतरी डिमांड करतो तेव्हा तुमचे उत्तर असेल, मला समजते की तुम्हाला माझी मदत हवी आहे, परंतु या वीकेंड्सला माझ्या काही कमिटमेंट्स आहेत, त्या मला पूर्ण करायच्या आहेत. मी माझे शेड्यूल बघून सांगतो किंवा सांगते माझ्याकडे वेळ कधी आहे ते. कोणाचेही मन न दुखवता किंवा अनादर न करता रिप्लाय पोलाईट, प्रामाणिक आणि ठाम आहेत याकडे लक्ष द्या. नाही म्हणण्यासाठी काही टिप्स आहेत. तुम्हाला अधिक प्रभावीपणे नाही म्हणण्यास मदत करण्यासाठी येथे काही टिप्स सांगते. नंबर एक, क्लिअर आणि डायरेक्ट व्हा. उगीचच राऊंड राऊंड बोलण्यापेक्षा डायरेक्ट आणि क्लिअर बोला. उगीचच घोळ घालत बसू नका. नंबर दोन, योग्य असल्यास पर्याय सुचवा. उदाहरणार्थ, मी सध्या तो प्रकल्प हाती घेऊ शकत नाही, परंतु पुढच्या महिन्यात आणखी काहीतरी मदत करण्यात मला आनंद होईल. नंबर तीन, जास्त स्पष्टीकरण देऊ नका व कारणे दाखवू नका. एक साधा नाही पुरेसा असतो. नंबर चार, आत्मविश्वास वाढवण्यासाठी कमी जोखमीच्या परिस्थितीत नाही म्हणण्याचा प्रॅक्टिस करा. नंबर पाच, लक्षात ठेवा, तुमच्या नाहीसाठी तुम्हाला कोणालाही स्पष्टीकरण किंवा जस्टिफिकेशन द्यायची गरज नाही. नाही म्हणणे हे एक व्हॅल्युएबल स्किल आहे जे तुम्हाला बाउंड्रीज निश्चित करण्यास, तुमचा टाईम आणि एनर्जी मॅनेज करण्यास, तुमच्या स्वतःच्या कल्याणासाठी प्रायोरिटी देण्यास मदत करू शकते. सुरुवातीला हे थोडे अनकम्फर्टेबल वाटू शकते, परंतु प्रॅक्टिसने ते सोपे आणि अधिक नॅचरल व्हायला लागते. जेव्हा तुम्ही तुमच्या व्हॅल्यूजशी किंवा प्रायोरिटीशी जुळत नसलेल्या एखाद्या गोष्टीला नाही म्हणता, तेव्हा तुम्ही स्वतःला हो म्हणत असता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच तुम्हाला आणखी कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहायचा आहे ते देखील तुम्ही कमेंट करा. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.